पंधरा दिवस साखर खाणं बंद केलं तर शरीरामध्ये काही चेंजेस होतात. सो काही चेंजेस होतात म्हणजे ॲक्च्युली पॉझिटिव्ह चेंजेस होतात. तर काय काय फायदा होतो ते आपण जाणून घेऊया. तर खूप जणांना साखर बंद करणं म्हणजे अगदी खूप अवघड असतं. त्यांना असं वाटतं की दोनच चमचे साखर तर आम्ही खातो दिवसभरातून, त्यातून काय दुष्परिणाम होणार आहेत. पण दोन चमचे साखर म्हणजे तुम्ही बघा, जर दिवसभरातून दोन वेळा चहा पित असाल तर दोन ते तीन चमचे अशी साखर तुमच्या शरीरामध्ये जाते. पण त्या व्यतिरिक्त बाकी पण बरेच अन्नपदार्थ आहेत, त्यातून सुद्धा साखर तुमच्या शरीरामध्ये जात असते. जेव्हा तुम्ही ब्रेड खाता, भात खाता किंवा ज्या पॅकेटमध्ये काही फूड्स येतात ते खाता, कधी मिठाई खात असाल तर अशा बऱ्याच प्रकारे साखर तुमच्या शरीरामध्ये जात असते. बऱ्याच जणांचा हाही प्रश्न असतो की साखरेची तर आपल्या शरीराला गरज आहे, पण बघा डायरेक्ट साखर घेणं ॲक्च्युली त्याची गरज नसते, कारण साखर तशीही आपल्याला सर्व अन्नपदार्थातून मिळतच असते, ज्याला कॅलरीज आपण म्हणतो. तर ज्या काही भाज्या तुम्ही खाता, प्रोटीन्स खाता, सर्वातून कॅलरीज मिळत असतात. पण साखर, गोड पदार्थ ह्यामधनं ज्या कॅलरीज मिळतात त्या इन्स्टंट कॅलरीज असतात आणि त्याची एवढी गरज आपल्या शरीराला नसते. कारण जसं मी म्हणाले की कुठलाही अन्नपदार्थ आपण खातो त्यामधनं कॅलरीज आपल्या शरीराला मिळतच असतात. सो जेव्हा तुम्हाला कळेल की साखर बंद केल्यामुळे शरीराला काय काय फायदे होतात, तर मला असं वाटतं तुम्ही नक्की साखर बंद करणं ट्राय करू शकता. सो हा व्हिडिओ आहे, हा संपूर्णपणे बघा, कारण ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला खूप अशा गोष्टी कळणार आहेत की साखर खाल्ल्यामुळे शरीरावर काय परिणाम होतात आणि बंद केल्यानंतर काय काय फायदे तुम्हाला होऊ शकतात. सो माझं नाव आहे डॉक्टर स्मिता भोईर पाटील. मी एक होलिस्टिक डॉक्टर आणि न्यूट्रिशनिस्ट आहे. मी पी एच डी क्लिनिक पुणेचे फाउंडर आहे. सो बघा, मी माझ्या चॅनलवर जे काही व्हिडिओज पोस्ट करते ते असतात होलिस्टिक हेल्थ संदर्भात. म्हणजे मला असं वाटतं की जे काही आजार आपल्याला होतात त्याचं रूट कॉज म्हणजे त्याचं मूळ आहे ते आपल्याला जाणून घेणं गरजेचं असतं, त्याची लक्षणं जाणून घेणं गरजेचं असतं आणि नॅचरली असे आजार जे आहेत ते कमी कसे करावे हे सुद्धा तुम्हाला जाणून घेणं गरजेचं असतं. म्हणून मी असेच व्हिडिओ पोस्ट करत असते माझ्या चॅनलवर. तर साखर, कारण साखर हे सुद्धा एक कारण आहे बरेच आजार होण्यामागचं. तर जे जे फायदे होतात जेव्हा तुम्ही साखर बंद करता ते आपण आता बघूया. सर्वात प्रथम जे आहे ते म्हणजे गोड खाण्याची इच्छा कमी होणे. सो ॲक्च्युली बऱ्याच जणांना शुगर क्रेविंग होते, म्हणजे काही खाल्ल्यानंतर पण, स्पेशली जेवणानंतर पण त्यांना असं वाटतं की थोडंफार मला गोड खायला पाहिजे. तर ही शुगर क्रेविंग आहे किंवा दिवसभरातून सुद्धा त्यांना थोडं थोडं गोड खाण्याची इच्छा होत असते. तर ही साखर खाण्याची इच्छा जी आहे ती इमिजिएटली कमी होते जर तुम्ही पंधरा दिवस साखर कम्प्लिटली बंद केली तर. त्यानंतर शरीरामध्ये ऊर्जेची लेवल आहे ती वाढते. आता तुम्ही म्हणाल की साखरेमुळे तर शरीराला ऊर्जा मिळते. सो बघा, साखर जेव्हा आपण तुम्ही घेता तेव्हा इन्स्टंट कॅलरीज शरीराला मिळतात आणि थोड्या वेळासाठी तुम्हाला असं वाटू शकतं की मला एनर्जेटिक फील होत आहे किंवा मला चांगलं वाटतंय, पण काही वेळानंतर रक्तातली ती साखर अगदी खूप कमी होते आणि त्यामुळे काय होतं, सतत थकवा जाणवतो, एनर्जी नसल्यासारखं वाटतं, कामामध्ये मन करत नाही, सतत झोपावं असं वाटत असतं. So energy level actually maintain होऊ शकते जर तुम्ही साखर बंद केली तर. कारण जसं मी सांगितलं की ती ब्लड शुगर खूप स्पाईक होते, म्हणजे वाढते आणि तेवढीच लगेच डाऊन होते. पण जर तुम्ही साखरच घेतली नाही तर एक लेवल जी आहे एनर्जीची ती मेंटेन राहते आणि तुम्हाला लो एनर्जीचा त्रास होत नाही. त्यानंतर पुढचा याचा जो फायदा होतो ते म्हणजे तुमची स्किन चांगली होते. तुम्हाला स्किनचे कुठलेही आजार असतील, एक्झिमा, सोरियासिस किंवा ॲक्ने म्हणजे पिंपल्सचा त्रास असेल किंवा स्किन जर तुमची खूप डल झाली असेल, स्किनवर कुठलाच ग्लो नसेल, तर ही सगळी लक्षणं आहेत ती कमी होऊ शकतात. स्किनवर ग्लो येतो आणि स्किनचे जे इश्यूज असतात, स्किनचे प्रॉब्लेम आहेत ते सुद्धा कमी होतात. कारण साखर जी आहे तिला इन्फ्लेमेटरी फूड म्हणतात, म्हणजे साखरेमुळे शरीरामध्ये सूज येते आणि त्यामुळेच बरेच स्किनचे आजारही होतात. सो जर तुम्ही साखर बंद केली तर स्किनचे आजारही कमी होतात. स्किनमध्ये जे एजिंगचे साईन्स आहेत म्हणजे रिंकल्स येणं, सुरकुत्या पडणं किंवा जे डार्क स्पॉट्स आहेत ते सुद्धा कमी होतं. त्यामुळे ओव्हरऑल तुमची स्किन जी आहे ती चांगली होऊन जाते जर तुम्ही साखर बंद केली तर. त्यानंतर पुढचा जो फायदा होतो ते म्हणजे वजन कमी होतं. सो बघा, साखरेमधून आपल्याला फक्त कॅलरीज मिळतात, त्यामध्ये कुठल्याही प्रकारची पोषक तत्व नसतात किंवा विटॅमिन्स नसतात. सो जी खाल्लेली साखर आहे ती जर तुम्ही वापरली नाही तर ती लगेच फॅट्समध्ये कन्वर्ट होते आणि मग हे फॅट जे आहे ते स्टोअर व्हायला लागतं आपल्या बॉडीमध्ये. सो स्पेशली बेली फॅट म्हणजे पोटाजवळची जी आहे ती चरबी वाढायला लागते. जे आर्म्स आहेत म्हणजे हाताजवळ चरबी जी आहे ती वाढायला लागते, थाईजमध्ये म्हणजे मांड्यांच्या जवळ चरबी वाढायला लागते. तर साखरेमुळे हे जे ओव्हरऑल बॉडीमधलं चरबीचं प्रमाण जे आहे ते वाढून जातं आणि वजनही वाढायला लागतं. सो जर तुम्ही साखर कमी केली तर काय होतं, वजन कमी होण्यासाठी, वजन नियंत्रणात येण्यासाठी मदत होते. त्यानंतर पुढचा याचा जो फायदा आहे तो म्हणजे डायजेशन सुधारणा, म्हणजे पचन क्रिया जी आहे ती व्यवस्थित होते. खूप जणांना डायजेशनचे विकार असतात. सो जेव्हा पण तुम्ही साखर खाता तेव्हा आपल्या पोटामधले म्हणजे स्पेशली आतड्यांमध्ये चांगले बॅक्टेरिया असतात, त्याला गट मायक्रोबायोम असंही म्हणतात. तर साखरेमुळे हे गट मायक्रोबायोम आहे ते डिस्टर्ब होतात आणि त्यामुळे पचनक्रियासुद्धा व्यवस्थित होत नाही आणि मग पचनाचे विकार होतात. सो जर तुम्ही साखर बंद केली तर पचनसुद्धा व्यवस्थित होतं, जे गट मायक्रोबायोम आहेत ते व्यवस्थित मेंटेन राहतात आणि जे काही डायजेशन रिलेटेड आजार आहेत, स्पेशली ॲसिडिटी होणं, गॅसेस होणं, ब्लोटिंग होणं, कॉन्स्टिपेशन होणं, हे सगळे आजार कमी होण्यासाठी मदत होते. त्यानंतर पुढचा याचा जो फायदा होतो तो म्हणजे शरीरातील सूज आणि वेदना कमी होतात. तुम्हाला जर शरीरामध्ये कुठेही सूज येत असेल, कुठे सतत पेन होत असेल, मसल पेन म्हणजे स्नायूंमध्ये पेन होत असेल किंवा जॉईंट पेन्स होत असतील, तर साखर जे आहे ते वेदना अजून वाढवण्यासाठी मदत करत असतं. म्हणूनच साखर जर तुम्ही बंद केली तर शरीरातील सूज कमी होते आणि वेदनासुद्धा कमी होतात. म्हणून जर तुम्ही पंधरा दिवस कम्प्लिटली साखर बंद केली तर नक्कीच सूज आणि वेदना कमी होण्यासाठी त्याची मदत होणार आहे. त्यानंतर पुढचा याचा जो फायदा आहे ते म्हणजे हॉर्मोनल इम्बॅलन्सचा जर तुम्हाला त्रास असेल तर तो सुद्धा कमी होण्यासाठी मदत होते. तर हॉर्मोन्स रिलेटेड बरेच आजार आहेत, स्पेशली जो पी सी ओ डीचा त्रास आहे किंवा महिलांमध्ये जे काही इरेग्युलर पिरियड्स आहेत ते होण्यामागचं जे प्रमुख कारण आहे ते म्हणजे इन्सुलिन रेझिस्टन्स. सो इन्सुलिन हा जो हॉर्मोन आहे, जेव्हा पण आपण साखर, गोड पदार्थ किंवा काहीही खातो तेव्हा आपले स्वादुपिंड म्हणजे पॅनक्रियाज इन्सुलिन रिलीज करत असतात आणि जेवढं इन्सुलिन शरीरामध्ये जास्त बनतं तेवढं शरीरातले बाकीचे हॉर्मोन्स आहेत ते डिस्टर्ब होतात. म्हणूनच साखर जर तुम्ही खाणं कमी केलं तर इन्सुलिन रेझिस्टन्सचा त्रास जो आहे तो सुद्धा कमी होईल आणि जे हॉर्मोन्स रिलेटेड आजार आहेत त्याची लक्षणंसुद्धा कमी होण्यासाठी मदत होईल. त्यानंतर लास्ट जे आहे ते म्हणजे क्रॉनिक आजार, जसं की डायबिटीज, हार्ट डिझीज, किडनीचे आजार, हे सगळं होण्यामागे सुद्धा इन्सुलिन रेझिस्टन्स जो प्रॉब्लेम आहे तो कारणीभूत असतो. म्हणून जर तुम्ही ओव्हरऑल साखर खाणं जर कमी केलं तर असे आजार फ्युचरमध्ये होणं सुद्धा तुम्ही टाळू शकता. तर असे कितीतरी फायदे आहेत जर तुम्ही साखर खाणं कम्प्लिटली बंद केलं तर. सो तुम्ही सुद्धा पंधरा दिवस साखर खाणं टोटली बंद करा आणि त्याचे फायदे जाणून घ्या. जर तुम्ही पंधरा दिवस बंद केली तर फ्युचरमध्ये सुद्धा तुम्ही साखर खाणं नक्की कमीच ठेवाल. So thank you for watching this video. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर तुम्ही तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिली मेंबर्ससोबत सुद्धा व्हिडिओ नक्की शेअर करा. सो हेल्दी खा, हेल्दी राहा आणि स्वतःची काळजी घ्या. बाय बाय.